नमस्कार मंडळी, Marathi HUB YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गण गण गणात बोते. हिंदू धर्मातील इतर एकादशींप्रमाणे आमलकी एकादशीलाही विशेष महत्त्व आहे. फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील पुष्य नक्षत्रात येणाऱ्या एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. या दिवशी व्रत ठेवणे उत्तम मानले जाते. आमलकी म्हणजे आवळा. आवळाच्या झाडाच्या प्रत्येक फांदीत देव वास करतो असं म्हणतात. नद्यांमध्ये जसे गंगा नदीला सर्वोत्तम स्थान मिळाले आहे, तसेच आमलकी एकादशीला शास्त्रामध्ये सर्वोत्तम स्थान आहे. जेव्हा भगवान विष्णूंनी ब्रह्माजींना ब्रह्मांडाच्या निर्मितीसाठी जन्म दिला, त्याचवेळी त्यांनी आवळा वृक्षालाही जन्म दिला. भगवान विष्णू सांगतात की आमलिका एकादशीचे व्रत स्वर्ग आणि मोक्षाची इच्छा करणाऱ्या व्यक्तींसाठी खूप फलदायी आहे. या दिवशी जो कोणी मनाने भक्तिभावाने व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना भगवान विष्णूच्या कृपेने पूर्ण होतात. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळा टाकल्याने सर्व शुभफल प्राप्त होतात असे मानले जाते. या दिवशी आवळ्याचे रोप, आवळा दान करावा. भगवान विष्णूला देखील आवळा अर्पण करावा आणि उपवास देखील आवळा खाऊनच सोडावा. तर आमलकी एकादशीला रंगभरी एकादशी असेही म्हणतात. मान्यतेनुसार जेव्हा भगवान शिवाचा देवी पार्वतीशी विवाह झाला आणि ज्या दिवशी त्यांनी पहिल्यांदा देवी पार्वतीला आपल्या नगरी काशी येथे आणले, तेव्हा सर्व देवी देवतांनी आणि देवाच्या भक्तांनी अबीर गुलाल उधळून त्यांचे स्वागत केले होते. तेव्हापासून दरवर्षी फाल्गुन पक्षातील एकादशीला रंगभरी एकादशी म्हणूनही साजरी केली जाते आणि या दिवशी काशी विश्वनाथ मंदिरात भगवंताची विशेष सजावट केली जाते. त्यामुळे भगवान विष्णूसोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीचीही पूजा या दिवशी करावी. तर आता आपण बघणार आहोत की 2024मध्ये आमलकी एकादशीचा उपवास केव्हा केला जाईल, एकादशी आणि द्वादशी तिथी केव्हापासून केव्हापर्यंत राहील आणि उपवास सोडण्याचा मुहूर्त काय असेल. यावेळी एकादशी तिथी प्रारंभ होत आहे 19 मार्च मंगळवारी मध्यरात्री 12:23 आणि एकादशी तिथी समाप्त होत आहे 21 मार्च गुरुवारी सकाळी 2:23. यावेळेस बुधवारी सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत एकादशी तिथी असणार आहे. त्यामुळे एकादशीचा उपवास 20 मार्च बुधवारी ठेवला जाईल. त्यामुळे आमलकी एकादशी बुधवार 20 मार्च रोजी साजरी केली जाईल. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी तिथीच्या नियमांचे पालन केले जाईल. आजच्या दिवशी आवळ्याचे झाड, आवळ्याची फांदी किंवा आवळा फळाची पूजा केली जाते आणि आवळ्याचे दीपदान सुद्धा केले जाते. द्वादशी तिथी प्रारंभ होईल 21 मार्च गुरुवार रोजी सकाळी 2:23 आणि द्वादशी तिथी समाप्त होईल 22 मार्च शुक्रवार सकाळी 4:44. यावेळेस द्वादशी तिथीला पुष्य नक्षत्राचा योग जुळून येत आहे. पुष्य नक्षत्रामध्ये केलेले पूजापाठ, खरेदी किंवा पुष्य नक्षत्रामध्ये केलेले कुठलेही काम अत्यंत फलदायी ठरते. त्यामुळे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी काही ना काही विशेष काम नक्की करायचं आहे. एकादशीचं पारण केलं जाईल 21 मार्च गुरुवार रोजी आणि शुभ मुहूर्त असेल 8:05 पासून ते 9:45 पर्यंत.
या वेळेतच तुम्हाला एकादशीचा उपवास सोडायचा आहे आणि देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीचे पान आणि आवळ्याचा नैवेद्य जरूर दाखवा आणि त्याच नैवेद्याला प्रसाद रूपात ग्रहण करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर या एकादशीच्या दिवशी हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.